31 डिसेंबरच्या अनुषंगाने सुरू केलेल्या ड्रंक अँड ड्राईव्हच्या कारवाईत 3 दिवसात 202 तळीरामांवर कारवाई करण्यात आली आहे. वाहतूक पोलिसांकडून कारवाईचा इशारा देण्यात आला होता, मात्र तळीरामांवर त्याचा परिणाम झाला नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे ही कारवाई आणखी कठोर केली जाईल, असं वाहतूक विभागाच्या वतीने स्पष्ट करण्यात आलं आहे. 31 डिसेंबर आणि नववर्षाच्या निमित्ताने ठाणे वाहतूक विभागाने ड्रंक अँड ड्राईव्हच्या कारवाईचा वेग वाढवला आहे. ठिकठिकाणी नाकेबंदी करण्यात आली आहे. यात मोठ्या प्रमाणात वाहन चालकांची तपासणी केली जात आहे. 26, 27 आणि 28 डिसेंबर या 3 दिवसात वाहतूक पोलिसांनी 202 तळीरामांना कायद्याचा दणका दिला आहे. पोलिसांनी सुरू केलेल्या या कारवाईत सर्वाधिक दुचाकी चालकांचा समावेश असल्याचं निदर्शनास आलं आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.